ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 152, अध्याय 8वा, अक्षर ब्रह्मयोग सारांश. श्री गणेशाय नमः. सदा, सर्वदा आणि सर्वत्र माझाच अनुभव घेता यावा यासाठी तू मनःपूर्वक अभ्यास करणे आवश्यक आहे. सर्वांभूती मी आहे हा भाव चित्तात धारण करून तो साधत असता चित्त आपोआपच स्थिर होते आणि मग चैतन्यमय होते. हे चैतन्य आकाशापेक्षाही विशाल आणि परमाणूपेक्षाही सूक्ष्म असते. त्याला आकार, जन्म, मरण यातील काहीच नसते. विश्वातील सर्व भासमय कार्ये त्याच्यामुळेच होत असतात. हे पूर्ण प्रकाशमय चैतन्य चर्मचक्षूंना दिसत नसले तरी ज्ञानी पुरुषांना ते नित्य आणि स्पष्ट जाणवते. असे ज्ञानी पुरुष प्रयाणकाली त्या चैतन्य ब्रह्माचे ध्यान करतात आणि चैतन्यमय होतात. प्रयाणसमयी ते उत्तरोन्मुख होऊन पद्मासनात बसतात आणि योगाभ्यासाच्या क्रमात प्राप्त झालेले सुख अंतःकरणात साठवून ते सर्वथैव अंतरात वळवितात. त्यांच्या शुभ वासनांचे अवशेषही नाश पावतात. त्यांना साध्य असलेल्या योग साधनेचा आधार घेऊन ते कुंडलिनी जागृत करतात आणि तिला सुषुम्नेच्या मार्गाने वर नेतात. नंतर ते प्राणचैतन्य ब्रह्मारंध्रातील विश्वचैतन्याशी एकरूप होऊ लागते आणि घंटेचा नाद ज्याप्रमाणे घंटेतच लय पावतो त्याप्रमाणे योगी जन देहवस्त्र सोडतात, म्हणजेच परब्रह्म अशा माझ्या ठाई स्थिर होतात. अक्षय असलेले असे स्थान म्हणजे परब्रह्म प्राप्त करणे हेच योगीजनांचे ध्येय असते. ते प्रकृतीच्या पलीकडचे आहे म्हणून त्याला परमात्म स्वरूप मानतात. बुद्धीला प्रकृतीचे सर्व ज्ञान झाल्यावर ती आपले स्वतःचे ज्ञान शोधू लागते व जाणीव शून्य होते. ही जाणीव शून्यता म्हणजेच अक्षर तत्वाची प्राप्ती होय. या तत्वाविषयी बोलताना वेदांचे ज्ञान तोकडे पडते. ज्ञानयोगी हे ज्ञान कसे प्राप्त करतात ते ऐक. ते मनाला अंतर्मुख करून प्राण व अपान वायूंवर ताबा मिळवतात. प्राणशक्तीला क्रमाक्रमाने हृदयाकाशापर्यंत आणून तेथे स्थिर करतात. ओंकाराचे म्हणजे प्रणवाचे स्मरण करत करत जे पुरुष देह सोडतात ते मलाच येऊन मिळतात. प्रणव हेच एकाक्षर ब्रह्म होय. अर्जुना, तुला असे वाटत असेल की ह्या प्रणवाचे अंतःकाली स्मरण करता आले नाही तर काय होईल?
देह व्याधींनी जर्जर झालेला असतो, इंद्रिये काम करीत नसतात आणि असे असताना अंतःकरणात ओंकाराचे स्मरण कसे साधेल? अंतःकाली प्रणवाचे स्मरण करणे हाच एकमात्र उपाय नाही. जे माझ्यावर प्रेम करतात त्यांच्या अंतःकाली मी त्यांचा सेवक होतो. त्यांचे बाह्य गोष्टींबद्दलचे प्रेम क्षीण झालेले असते आणि विषय सुखांचा त्यांनी त्याग केलेला असतो. त्यामुळे क्षुधा, तृष्णा इत्यादी पीडांचा त्यांना त्रास होत नाही. त्यांनी माझ्यावर केलेल्या प्रेमामुळे मी त्यांचा ऋणी झालेला असतो. ते ऋण फेडण्यासाठी मी त्यांच्या अंतःकाली त्यांना अंतर्मुख करतो. त्यामुळे अंतःकाली होणाऱ्या मरणयातना त्यांना जाणवत नाहीत. त्यांना फक्त आत्मप्रेमाचा म्हणजे माझाच अनुभव येत राहतो. देह असूनही ज्यांना देहाची जाणीव उरत नाही त्यांना देहत्यागाचे दुःख कसे होईल? माझ्यावर प्रेम करणारे असे माझे भक्त देह टाकताच मला येऊन मिळतात. मग त्यांना पुन्हा देह धारण करावा लागत नाही, कारण ते मद्रूप झालेले असतात. इतर मार्गांचे आचरण करणाऱ्यांना मात्र पुन्हा संसारात पडावे लागते. सत्यलोक हा श्रेष्ठ मानला जातो. तेथील दिवसाच्या एका प्रहर काळात स्वर्गातील 14 चंद्र होऊन जातात. इहलोकीची 4 युगांची चौकडी पूर्ण होते. अशा 1000 चौकड्यांचा सत्यलोकी एक दिवस आणि तितक्या चौकड्यांची एक रात्र होते. या एका संपूर्ण दिवसात स्वर्गातील देवतांची आयुष्यामागून आयुष्य जातात, संपतात आणि येतात. सत्यलोकातल्या पुरुषांनाही पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि तेथेही जन्म मृत्यू आहेत. अर्जुना, असे जन्म मृत्यूचे फेरे कसे होतात हे ऐकल्यावर तुला वाटेल की सृष्टी उत्पन्न होते आणि नंतर तिचा नाश होतो, पण वास्तवात तसे काही होत नाही. दुधाचे जसे दही होते त्याप्रमाणे तत्व तेच राहून नाश आणि बदल बाह्य रूपात होतो. सोन्याच्या लगडीचे दागिने बनविले आणि दागिन्यांची पुन्हा लगड बनविली तरी त्या दोन्ही स्थितींमध्ये सोने हे तत्व काही बदलत नाही. त्याचप्रमाणे वस्तुतत्व व परब्रह्म व्यक्त आणि अव्यक्त होते. व्यक्त आणि अव्यक्त ही केवळ शब्दांची एक योजना आहे. वास्तविक त्या वस्तुतत्वाचे वर्णन करून सांगणे शब्दांच्या पलीकडचे आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.